आपल्याला ना ॲक्च्युली आपल्या गावामध्ये, देहू गावामध्ये ना एक भाऊ आहेत, तर त्यांनी म्हणजे बऱ्याच वेळा मला बोलले होते की अरे ये कधी खा, म्हणजे आम्ही तिथं खातो पण व्हिडिओ वगैरे ब्लॉगमध्ये टाकणं होतं, तर ते आपले रेग्युलर सबस्क्रायबर आणि बघत असतात ब्लॉग आपले, तर ते मला बोलले होते की यार या ना कधीतरी, मग आज तिकडंच जाऊ, आज ब्लॉग पण बनेल आणि भाऊंना पण भेटून होईल, तुम्ही पण बघा ना भाऊंचे आणि काय चव आहे, म्हणजे सुपर. म्हणजे एकदा आहे ना तुम्ही याच देहूगावात आले ना नक्की याच, मंदिराच्या जवळच आहे, तुम्हाला लोकेशन पत्ता सगळं देतो मी, पण आधी टेस्ट बघा तुम्ही. यांना पण पहिल्यांदा मी घेऊन चाललोय मी, हे पण टेस्ट सांगतील कशी आहे. आधी जरी पोहोचू आता तिकडे. तिथे पोहोचला पण आता भाऊच्या वडेवाच्या इकडे. ओ भाऊ, भाऊ कंप्लेंट करत होते मला, कंप्लेंट करत होते मला.
ए किती रे भाई? हा काय काय
हा नाही नाही बघा फॅमिली आणली की तर आलोय आपण इथं, खाऊन घेऊया रे कधी. मित्रांनो आम्ही ना इथं म्हणजे भाऊ वडेवाल्यांची इथं आहे ना एवढ्या वेळा येतो ना, आधी नाही का लग्नाच्या आधी तरी ना ओमकार आणि आम्ही दर संडेला येतो. ओमकार माहिती आहे तुम्हाला बरोबर, तर ओमकार आणि मी यायचो आणि ती गोलभाजी ना ही वाली, ती गोलभाजी एवढी खायचो ना, 2-3 प्लेट खायचो आणि 2 vadapav दर संडेला तेवढं खाऊन जायचो. आणि टेस्ट एक नंबर आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं यायचो, गप्पा गोष्टी करायचो मस्त लगेच. ठिकाणा भारी होता, तेव्हा मजा यायची. तीच मजा म्हणलं की यांना पण आज जरा दाखवावी. आणि भाऊ पण मला बोलले होते की आमच्या जवळ ब्लॉग बनत नाही, ब्लॉग बनत नाही, आता मागं तुमचंच नाही भाऊ, अजून व्हिडिओ बघा आमचा.
खाऊ काय? हा.
भाऊ वडेवाले ना खूप जुनं आहे, देखी लोकेशन वेगळीकडे होतं, मेन पुढं होतं, आता मेन गावात आले फक्त, बाकी काही विषय नाही, पण टेस्ट सेम आहे. आणि खूप चला मित्रांनो मस्त खाऊन झालेलं आहे, तुम्हाला सांगितलं आपण. भाऊ मी बरं काय काय बोललो खातानी बरं का, आता ब्लॉगमध्ये बघ, ठीक आहे. हा भाऊ आहे, मग तुम्हाला मग आल्यानंतर हे केलं ना की हा भाऊ आहे, ठीक आहे. यांचं आपलं जे आहे, यांनी किती वर्ष आले, मी फक्त म्हणलं की खूप दिवस झाले. किती वर्ष झाले?
त्याला आता 20 वर्ष आली.
टोटल 20 वर्ष झाले.
टोटल 20 वर्ष आली.
लोकेशन आधी मी सांगितलं होतं की तो तिकडं होतं आणि नंतर इकडं आलं, राईट. आता इकडे येऊन किती दिवस झाले?
तिथं आता 5 वर्ष आली.
आणि तुम्ही वरती रेट बघू शकता, रेट एकदम काय म्हणतात त्याला, खूप मायनर आहे, खूप कमी रेट आहे, असं नाही की खूप हाय. आणि क्वालिटी बाप क्वालिटी आहे. तसं खाल्लं आपण आणि दर संडेला नाही म्हटलं तरी भाऊच्या इथं असतो आपण. सध्या नाही आहे जरा लग्नापासून, पण लग्नाच्या आधी भरपूर होतो भाऊ. भाऊ होतो नाही, भरपूर वेळा येतो मी आणि ओमकार यायचो आणि मस्तपैकी खायचो.
होता ना.
2-4 vadapav, 2 प्लेट भजी खाऊनच जायचो. पण टेस्ट चांगली आहे, बाकी काय नाही. तुम्ही आलात तर नक्की या. आपल्या देहूगावचे जे एंट्रन्स आहे, मंदिराचं एंट्रन्स आहे, त्याच्या ऑपोजिटने एक रस्ता आहे, तिथून जस्ट राईटला किंवा कोणाला विचारा भाऊ वडेवाले कुठे आहे, तर तुम्हाला सांगून देतो. बरोबर? ठीक आहे, चला आता जाऊया आता घरी. येऊ.